नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, तेरा तारखेला एक मोठा ऐतिहासिक फैसला आला तो सुप्रीम कोर्टाचा. भूषण गवई असताना तो झालेला आहे. भूषण गवईंनी तो जजमेंट दिलेला आहे. तो ॲक्च्युअली युपीमध्ये ज्या पद्धतीने बुलडोजर राज्य सुरू होतं, मायनॉरिटी कम्युनिटीच्या याच्यावरती कुठलीही प्रक्रिया न पूर्ण करताना लोकांना, अनेक लोकांचे घरं उधळले त्यांनी आणि एक टेरर पैदा केलेलं होतं. त्याच्यावरती मध्ये चंद्रचूड यांनी पंचवीस लाख रुपये इंडिव्हिज्युअलला द्यावे असं फरमान काढलं आणि त्याच्यानंतर आज भूषण गवई यांच्या बेंचनी एक मोठा जजमेंट दिलं, ज्याच्यामध्ये सर्वांना त्याच्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत आणि तिथले जे अधिकारी याचं जर पालन करणार नाही तर त्यांच्या खिशातनं त्यांना द्यावं लागेल अशा पद्धतीचं हे आहे. त्यांनी अनेक गोष्टीचा वर्णन केलेलं आहे की घर हे किती महत्वाचं असते. घर म्हणजे एखाद्याचा एखाद्याने अपघात अपराध केला असेल आणि तो अपराध सिद्ध होत नस झाला होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला अपराधी म्हणता येत नाही. दुसरं, आणि तुम्ही त्यावेळेस एखाद्याचं घर तोडता म्हणजे संपूर्ण फॅमिलीला तुम्ही बर्बाद करता आणि ते कुठे जातील? एखाद्या रस्त्यावरती असेल, एखाद्या तलाव नदीच्या काठावरती असेल आणि जर तुम्हाला हे वाटलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला आम्हाला म्हणायचं नाही, परंतु एस्टॅब्लिश असलेले घरं पाडणं, आजूबाजूचे सोडणे हा अत्यंत मोठा हे काय अपराध आहे. आणि त्याच्यावरती त्यांनी संपूर्ण भारतातले जेवढे काही हे आहेत त्यांनी सांगितलं की you have to follow the due process of law. जोपर्यंत कायद्याची पूर्ण बाजू होत नाही तोपर्यंत you can't do anything. अशा पद्धतीचं आजचाच जजमेंट अत्यंत महत्वाचं होतं. पॅरामीटर्स आहेत त्याच्यात आणि तिथे पंधरा दिवसाची नोटीस देणं आणि त्याच्यानंतर demolition is the last last resort म्हणून त्यांनी ते हे वर्तवलं आणि त्याच्यामुळे निश्चितच आजच्या याच्यामुळे बीजेपी गव्हर्नमेंट आज धक्का बसला असेल. असंही भाकीत करण्यात येते की समजा जर अशाच पद्धतीचे जजमेंट जर भूषण गवईंनी जर दिले तर बहुधा चीफ जस्टिस पद ते त्यांच्यापासून जाऊ शकेल, परंतु उद्या he don't least care he least care about that. कारण माझा मी माझं एक हायकोर्टमध्ये मॅटर होतं आणि भूषण गवई हे माझे वकील होते. माझा फार अत्यंत जवळचा संबंध होता आणि त्याच्यामुळे एक दोनदा त्यांच्या बेंच समोरही माझं मॅटर लागलं होतं. त्यावेळेस not before me म्हणून त्यांनी हे केलं. सांगायचं म्हणजे हे अत्यंत प्रामाणिक, अत्यंत कोणाचा हे न ऐकणारे आणि शिस्तीने चालणारे असे ते भूषण गवई. निश्चितच ते कोणाला घाबरणार नाही. ते पुन्हा त्यांना काही लालसा फालसा नाही आहे. त्यांना जर कोणी म्हटलं की बाबा तुला असं हे केलं म्हणजे तू चीफ जस्टिस वगैरे होईल, मला असं वाटतं की त्याच्या ते पलीकडचे आहेत आणि ते निश्चितच ते तशा वेळेस ते सोडून देतील किंवा असा अपमान हे करून राहणार नाही. त्यांच्या क्रोनॉलॉजिकल त्यांचा इतिहासच फार चांगला आहे. त्यांचे हायकोर्टाचे अनेक जजमेंट, एक कोट करतात लोक. फार चांगले जजमेंट त्यांनी दिलेले. त्याच्यामुळे आज सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीने राहुल गांधीच्या याच्यामधलं ज्यावेळेस ते ज्या पद्धतीने त्यांचं निल <coughs> निलंबन झालं होतं त्यावेळेस सुद्धा त्यांनी ते जजमेंट दिलं की केसच बनत नाही त्यांच्यावरती, अशा पद्धतीच्या ताशारे त्यांनी उडवले. अशा रीतीने आम्ही त्याचं स्वागत करतोय. हा दुसरा अत्यंत महत्वाचा एक जस्टिस मार्कंडे काटजू यांचं एक जजमेंट होतं, यांचं एक एका ठिकाणी इंटरव्ह्यू होता आणि त्यांनी या देशाच्या चित्राच्या बद्दल त्यांनी वर्णन केलं. त्यांनी सांगितलं की असं जर कोणतंही सरकार येवो, काँग्रेस येवो की बीजेपी येवो, तुम्हाला त्याच्यापासून कॉमन माणसाला काय मिळणार आहे? इव्हन आता जरी आली तरी काही फारसं काही तुमच्या हातात काही लागणार नाही. जे तुमचे बेसिक फंडामेंट्स आहेत, फंडामेंटल राईट्स आहेत, ते मात्र कोणी देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आज न उद्या या पंधरा वीस वर्षात एक मोठी क्रांती होईल याची शक्यता त्यांनी वर्तवली आणि त्या शक्यतेतून तिथूनच ती सुरुवात होईल. ज्यावेळेस सर्व लोक रस्त्यावर येतील आणि गव्हर्नमेंटला खेचून काढून आपल्या पद्धतीने ज्यावेळेस ते हे करतील, कारण ते आउट ऑफ कॉन्स्टिट्युशनल याच्यातच ते करावं लागेल, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य अत्यंत महत्वाचं होतं. आज आज पुन्हा त्यांनी अनेक विषयावरती चर्चा केली आणि सांगितलं की या देशामध्ये अनेक लोक, नव्वद टक्के लोक मेंटली रिटार्डेड आहेत. त्यांनी एक असाही किस्सा सांगितला की एका अलाहाबादच्या एका एका विद्यापीठात मी गेलो आणि तिथे विचारलं, तिथे भाषणासाठी तीनशे लोक होते आणि पाचशे पेक्षा जास्त लोक असे कचाकच भरून होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जरी तुम्ही हार्वर्डचे आणि इथल्या कुठकुठल्या इंटरनॅशनल इथले जरी तुम्ही विद्यार्थी असले, परंतु तुमच्या डोक्यात अजूनही शेणच भरलेलं आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमच्यापैकी किती लोक एस सी एस टीच्या लोकांसोबत लग्न करू शकता, आहे का तुमची ताकद? अशा वेळेस ते सर्व गप्प बसले. तुमच्या डोक्यात जे भरलेलं आहे ते निश्चितच लोकांना मी जात विचारतो कधी कधी आणि लोक लाजीरकारी सांगतात. ते सांगतात, अरे मी काश्मीरी पंडित आहे, तुम्हाला मला विचारायचंय तुम्हाला की तुम्ही कशा पद्धतीने जगता, काय तुमचे प्रॉब्लेम्स आहेत. अशा पद्धतीचं ते वक्तव्य अत्यंत मोठं आहे. तुम्हाला माहिती असेल की जस्टिस मार्कंडेय काटजू हे सुप्रीम कोर्टाचे जज होते आणि ते अजूनही सक्रिय आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपला इंटरव्ह्यू देऊन आपल्या भावना व्यक्त करत असताना देशप्रेम एखाद्याच्या मनामनात ज्यावेळेस कुठून असते ते अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतात. निश्चितच त्यांचं त्यांना व्ह्युअर्स खूप मोठ्या प्रमाणात आहे. कुठे जरी त्यांचं काही असेल तर त्याच्यावरती जस्टिस काटजूचं काय मत आहे याच्यावरती लोक जाणून घेत असतात आणि निश्चितच एक मेरिटोरियस जज म्हणून त्यांची गणना होत असते. आज आपण बघूया बुद्धा या सिरियलकडे जाऊ. आपण नेहमीप्रमाणे बुद्धाचं महापरिनिर्वाण झालेलं असते. त्यांच्या अस्थि विसर्जनाच्या याच्यामध्ये त्याचे नऊ भाग करतात. नऊ भाग करून वेगवेगळ्या देशातल्या राजको राजा राजांना ते देण्यात येते आणि त्याच्यावरती भव्य स्तूप निर्माण करण्यासाठी सर्वांनी आपलं हे मत हे करतात आणि त्यांची तयारी असते त्या पद्धतीने. अशा रीतीने तिथे शांतपणानं सर्व काही हे झालेलं असते. इथे भंते आनंद त्यावेळेस तिथून निघून गेलेले असतात. एका समुद्राकडे च्या वाटेने जात असताना त्यांना तथागत भगवान बुद्धाच्या अनेक गोष्टीची आठवण होत असते. एक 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 कमळा जसं फू पान, पिंपळाचं पान त्यांच्या हातावरती पडतं आणि त्याच्यात त्याच्यात सांगतात की बुद्ध हा प्रत्येक ठिकाणी आहे, पाण्यात, इकडे तिकडे, निसर्गात, या वायूत, आणि त्याच्यामुळे तुम्ही त्याला कुठेही तुम्ही स्मरण करू शकतात. हेच नाही तर त्या मातीत सुद्धा तथागत भगवान बुद्धाचा वास करत असतो. अशा रीतीने आज आपण बघूया, हा एक सुंदर सिरियल तुमच्यासाठी घेऊन येतोय.
आप आनंद हैं. आपके प्रेम और निष्ठा की चर्चा तो आज कण कण में व्याप्त है.
आप द्रोण हैं. आप आएंगे इसकी सूचना पहले ही बुद्ध से मिली थी. मैं ही अज्ञानी समझ ना सका.
लाई ये अस्थि कलश हमें दे दीजिए, हम इसे नौ भागों में बांटेंगे. राजगृह में मगध के राजा इस पर स्तूप बनाएंगे, वैशाली में लिच्छवी नरेश स्तूप का निर्माण करेंगे, कपिलवस्तु में शाक्य राजा इस पर स्तूप बनाएंगे, अलाकप्पा में बलिया के राजा स्तूप बनाएंगे, रामगामा में कोलीय राजा स्तूप बनाएंगे, विथादीप में विथा जनमानस स्तूप का निर्माण करेंगे, मल्ल राजा कुशीनारा और पावा में स्तूप बनाएंगे.
आनंद आनंद भ्रमित होना देखो, बुद्ध हर स्थान पे है, इस पत्ते में, नदी के इस बहाव में, इन सूर्य की किरणों में। तुम्हें छूती वायु मेरा आशीर्वाद ही तो है आनंद। मैं इस मिट्टी में भी बसा हूं। आनंद, मैं तुम में भी हूं। मैं तुम्हारे अंतर मन में, तुम्हारे बाहर हर ओर तुम्हें ढके हुए हूं।
लोग कहते हैं पानी पे चलना या वायु पे चलना चमत्कार है। बुद्ध ने कहा, इवाम मी सुतम, सबसे बड़ा चमत्कार ना पानी पे ना ही वायु पे चलना है, अपितु पृथ्वी पे चलना है। हर दिन हमारे चारों ओर चमत्कार घटित हो रहे हैं, पर हम उन्हें नहीं देखते। नीला आकाश, श्वेत बादल जो हर क्षण अपने आकार बदलते हैं, पेड़ों को ढके कितने अनोखे प्रकार के पत्ते, एक छोटे शिशु की काली जिज्ञासु आंखें, यही जीवन के चमत्कार हैं।
बुद्ध के प्रेम और करुणा के दिखाए मार्ग पे फिर असंख्य शुद्ध आत्माएं चल पड़ी। ये पैरों के निशान भारत से हो Sri Lanka, Nepal, Tibet, China, Myanmar, Indonesia, Vietnam, Japan और फिर विशाल सागर की दूसरी ओर अमेरिका में उभरते हैं। पृथ्वी को अपनी बाहों में समेटे हैं। ढाई हजार वर्ष पहले बुद्ध इस पृथ्वी को आनंदित कर गए। उनकी उपस्थिति आज भी है और अनंत काल तक रहेगी।
अपो दीपो भव, अपना दिया स्वयं बनना, अपने बुद्ध को पहचानना, जागो और धर्म के मार्ग पे चलो, अपने अंतर के संग को साधो, अपनी शरण में जाना, किसी को ना खोजना। जो है सब अस्थिर है, उसके बीच स्थिर रहना, परिश्रम से निरंतर संघर्ष करना, कभी हार ना मानना।
आज तसंच आपण आता बघूया एक आमच्या रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभचा आढावा आपण घेऊया. झारखंड विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पहिल्या टप्प्याचं मतदान पूर्ण झालेलं आहे. अनेक माजी मंत्री आमदारांच्या बंडखोर करून विजयाचा हा इतिहास मिळवणारे अनेक लोक आज यावेळेस ग्रामीण भागामध्ये दिसतात. शहरी भागामध्ये मात्र तेवढी बंडखोरी नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये अनेक दिग्गज लोक आहेत आणि ते अपक्ष पद्धतीने उभे आहेत. यावेळेस तिन्ही पार्ट्या तिथे उभ्या असल्यामुळे लोकांना मतदान म्हणजे तेवढ्या हे, हे मिळू शकल्या नाही संधी, तर त्याच्यामुळे बरेच लोक यावेळेस अपक्ष उभे आहेत. झारखंड, पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या सतरा ठिकाणी छापा पडलेले आहेत. प्रदूषणकर्त्या देशाचे सर्वोच्च नेतेच परिषदेला अनुपस्थित. एक पोल्युशनवरती एक इंटरनॅशनल एक कॉन्फरन्स झाली, पण तिथे मात्र जे जे देश प्रदूषणासाठी सहभागी आहेत आणि त्यांचं योगदान आहे प्रदूषणामध्ये, ते लोक तिथे गायब होते. बुलडोझर कारवाईबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, मी आताच बोललेलो आहे की बुलडोझर कारवाई पहिले ते एक आपले जज जस्टिस भूषण गवई यांनी ज्या पद्धतीचं तिथे ताशेरे उडवले आणि तिथल्या सर्व अधिकाऱ्यांना जबाबदारी धरून समजा जर अशा पद्धतीचे काही घटना झाल्या तर त्यांच्या पगारातनं पैसे कापा, अशा पद्धतीचे त्यांचं आज जजमेंट होतं. प्रेयसीचे चुंबन घेणे म्हणजे लैंगिक अत्याचार नाही, मद्रास उच्च न्यायालयाचा एक मोठा निकाल. मैत्रिणी मित्रमैत्रिणी याच्यातला एक प्रकार घडला होता. मुलींनी याच्यामध्ये केस टाकली, त्याच्यानंतर हायकोर्टाने त्याला हे केले की तुम्ही याच्यामध्ये हा काही ऑफेन्स होत नाही, त्याच्यामध्ये नमूद केलेला नाही. उत्तर प्रदेशात युपीपीएसच्या परीक्षेचे परीक्षा परीक्षार्थींची निदर्शने आणि तिथे जे काही घोटाळे झाले त्याच्याबद्दलचं. आज एलॉन मस्क, विवेक रामास्वामीच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या मंत्रिमंडळात समावेश. आज तिथे डोनाल्ड ट्रम्पनी आणि सर्वात महत्वाचं काम जर केलं असेल तर ते एलॉन मस्क यांना त्यांनी घेतलेलं आहे. एक आज हरदास नगर अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीची एक छोटीशी जाहिरात आमच्याकडे आलेली आहे. आज चौदा नोव्हेंबर दोन हजार याचा सप्ताह त्यांचा झालेला आहे. तिथे मोठा कार्यक्रम आहे उद्या चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस नऊ वाजता शेखर चरेगावकर हे तिथले प्रमुख यांच्या हस्ते होणार आहे आणि भरत नाग दीपनकर तिथे कार्यक्रमाचे अध्यक्ष राहणार आहेत. आज पुन्हा एक जाहिरात आलेली आहे वंचित बहुजन आघाडीची, मुरलीधर काशीनाथ मेश्राम यांची. आजच्या पान दोन वरतीचा संपादकीय बघूया. लाडक्या लेकीचे मतदान कुणाकडे? आज ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ती जी राबवण्यात आली त्याचा कल कोणाकडे जाईल याच्याकडे सर्वांचे डोळे आहेत. आजचं टायटल आहे तिथे, आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग, हे आपण रिपीटेडली मारत हे देत असतो, कारण तुम्हाला रोज कमीत कमी तेवढं तरी टायटल तरी तुमच्या मनावरती फार मोठं हे करून जाते, घर करून जाते. आज पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज चौदा नोव्हेंबर दोन हजार अठ्ठेचाळीस ला रामजी आंबेडकर यांचा जन्मदिवस व त्यानिमित्ताने आज रणजित मेश्राम यांनी लिहिलेलं, त्यांनी जे बाबासाहेबांच्या ह्याच्यातलं जे पूर्ण त्यांचं योगदान आणि पुस्तकं आणि काय काय त्यांनी किती त्यांना इंग्रजी शिकवण्यापासून तर प्रत्येक गोष्ट रामजी आंबेडकरांना त्याचं श्रेय जाते. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस ना नागपूरला दीक्षा घेत दिली, दीक्षा घेताना त्यांनी पहिल्याच स्मरण आपल्या बाबांचं केलेलं होतं. आणि अशा पद्धतीचा हा लेख रणजित मेश्रामचा अत्यंत वाचनीय आहे. वंचितांनी राष्ट्रीय स्वयं संघ संघ भाजपला बळ देणे हे राजकीय शहाणपणाचे नाही. आमचे सुनील खोब्रागडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. भाग एक. आज देशभक्त क्रांती सेनानी बिर्ला मुंडा याच्यावरती आज आमचे मित्र वामन शेळमाके यांचा हा लेख अत्यंत चांगला लेख आहे. वाचकांचे अभिवादन अंतर्गत अविनाश टिपले यांचे वाचकाचे मनोगत. आज पान तीन वरती क्रांतिकारी क्रांतिकारांचे गुरु वस्ताद लहुजी साळवे, अठराशे सतराच्या दरम्यान त्यांचा जन्म आणि अठराशे सत्तावन्न साली ज्या पद्धतीने त्यांचं संपूर्ण कार्य होतं त्या निश्चितच त्याच्यावरती आज श्याम ठाणेवार पुणे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज प्रवीण बागडे यांचा लेख मधुमेह असह्य असाध्य आजार निगारा का याच्यावरती लोकांना अनेक त्यांनी मार्गदर्शन करणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. भाजप विरुद्ध रिपब्लिकन कार्यकर्त्याचा एल्गार. तुम्हाला माहिती असेल की इथे ज्यावेळेस आरपीआयचा रामदास आठवले यांचा गट हा बीजेपी सोबत आहे, परंतु त्यांना एकही सीट देण्यात आलेली नाही. म्हणजे बीजेपी आर एस एस चे लोक डिक्टेट करतात एका वेळेला, कारण ते तुम्हाला ब्लॅकमेल करतात, कारण अनेक गोष्टी असतात आता ज्यावेळेस तिथे मंत्रालयात असताना आणि ते सोडूनही जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तो एक बीजेपी आर एस एस एक अशी अशी घाण आहे की त्याच्यापासून जेवढं तुम्ही लांब राहिलं तेवढंच बरं. शिक्षण क्षेत्र आणि शोषित समाज याच्यावरती आज संदीप गायकवाड यांचा हा लेख क्रमशः सुरू असतात, त्यांचे अनेक लेख येत असतात, त्याच्यातला आजचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान चार वरती बघूया. दिव्यांग मतदानांना ही मोफत सेवा, जर कुठे दिव्यांग असतील तर तिथे सरकारने त्याची सोय केलेली आहे. निवडणुकीच्या धामधुमीत एकोणीस आरोपी तडीपार. अनेक लोकांनी जे दारू घेऊन जाणारे किंवा छोट्या मोठ्या जे काही ऑफेन्सेस असतील त्या एकोणतीस आरोपीला तडीपार केलेली आहे. जागर मायभूमीचा कवी संमेलन नागपुरामध्ये सुरू आहे. त्याच्यानंतर रांगोळी मंच पुणे शाखा नागपूर व अक्षरक्रांती फाउंडेशनच्या वतीनं तो कार्यक्रम घेऊन राहिलेले आहेत. भीमपुत्राच्या हवेमुळे काँग्रेस भाजपच्या गोटात धास्ती. दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये भीमपुत्र विनय भांगे यांची जाहिरात आहे. त्याचप्रमाणे एक बातमी आम्ही लावलेली आहे आणि निश्चितच बघू आता आपण निकालाच्या नंतरच कळेल. स्त्री शक्तीचा जागर राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेचा निकाल अत्यंत महत्वाचा आहे. नागपूरची हे काव्यप्रेमी शिक्षक मंच नागपूरद्वारे तो आयोजित करण्यात आलेला होता. प्रज्ञा बहुउद्देशीय सांस्कृतिक संस्थेच्या कार्यकारी मंडळाची निवड समाजसेवी देवराव कोडेकर यांच्या जन्मदिनानिमित्त डे डेबू सावली वृद्धाश्रमात सहभोजनाचा कार्यक्रम तिथल्या लोकांनी अरेंज केला. चंद्रपूरची बातमी आहे. पंधरा जिल्ह्यांना पंधरा नोव्हेंबरला सतर्कतेचा इशारा. तसंच आजच्या दीक्षाभूमीमुळे मी नागपुरात स्थायी झालो, ॲडव्होकेट डी यू खरे यांचं प्रतिपादन. बहुजन सौ सौरभ सोबत ते संवाद साधताना ते बोलत होते की या भूमीमध्ये एक वेगळा सुगंध आहे आणि म्हणूनच मी इथे थांबलेलो आहे. अत्यंत वासनीय अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की जे जे काही चांगले लेख असतील त्यांना क्रॉप करा, सर्वीकडे फॉरवर्ड करा. तसाही हा पेपर आम्ही तुम्हाला मोफत देत असतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पेपर कसा पोहोचेल ही जबाबदारी तुमची आहे. त्याच्यामुळे आमचं काम आहे, रोज आम्ही तुम्हाला काहीतरी नवीन व्हिडिओ देतो, नवीन माहिती देत असतो, परंतु तुमचं काम आहे की दहा थोड्या थोड्या वेळात काढून सर्वीकडे वेगवेगळ्या ग्रुपमध्ये बहुजन सौरभ गेला पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.